तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
You're a superhero.
आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्या नंतर इथून आपलं जे मित्रांनो Alight Motion ॲप आहे तो ओपन करून घ्यायचं. तुम्हाला जे काहीसं अशा प्रकारे दिसून जाणार आहे. तर तुम्हाला आपल्या सुरुवातीला बीटमार्क सॉन्ग जे तुम्हाला दिलेलं आहे आपल्या वेबसाईटवरती ते तुम्ही तो इनपुट करून घ्यायचे. तुम्हाला माहिती आहे कशा प्रकारे इनपुट करून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो मी व्यवस्थित पहिल्यापासून सेट करून सगळं दिलेलंच आहे. रेक्टँगल म्हणजे आपले जे शेप आहेत आणि त्याच्यामधले आतले सर्व फोटो इथे व्यवस्थित सेट करून दिलेले आहेत. तर तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचं जे काही मॉडेलचं नाव असेल मित्रांनो तुम्ही म्हणजे तुमचे जे काही फोटो असेल तुम्ही ॲड करून दिलेले घ्यायचे आहेत. मी पण तुम्हाला मित्रांनो फोटो दिले आहेत, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार फोटो जर ॲड करून घ्यायचे आहेत. तो फोटो तुम्हाला तीन पॉईंट पाच सेकंदामध्ये ओढत आणायचा आहे. तिथबरोबर ओढत आणल्याच्या नंतर वरती तीन डॉट दिसत आहेत, त्या तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. ते फिल कॉम्पोजिशन एरिया आहे, ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक करून दिल्याच्या नंतर इथे मित्रांनो इफेक्ट्स आहे, ते ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथे कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. कलर अँड लाईटमध्ये थोडंसं खाली गेल्याच्या नंतर इथे मित्रांनो स्टँडर्ड व्हायब्रेशन हा जो इफेक्ट ॲड करून इथे स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करून द्यायचं आहे. आणि हा जो इफेक्ट हा तुम्हाला अशा वेळी पूर्ण मी असा म्हणजे हे करून घ्यायचा आहे, ब्लॅक अँड व्हाईट करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक घ्यायचं आहे. हा जो फोटो आहे ह्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा जो फोटो तुम्हाला सॉन्गच्या वरती अशा वेळी आणून ठेवायचा आहे. परत आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. ते ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन ब्राईटनेस मित्रांनो ह्याचा कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस दरम्यान ठेवायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक नंबर जो फोटो आहे ते एक नंबरच्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत आपले म्हणजे आप इथं इमेजचा जो ऑप्शन आहे मित्रांनो इथं जायचं आहे मित्रांनो आणि तुमचा पुढचा जो काय फोटो असेल तो फोटो तो ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतलेला आहे आणि आपल्या शेपमध्ये फोटो जो आहे इथून व्यवस्थित इन्सर्ट झालेला आहे. तर पुढच्या शेपवरती इथे क्लिक करून दिल्याच्या नंतर इथे मित्रांनो जो आहे इथून नेक्स्ट फोटो मी ॲड करून घेतो. तर बघू शकता अशा प्रकारे आपला नेक्स्ट फोटो जो आहे तो ॲड होऊन जाणार आहे. तर मी पटापटरित्या मित्रांनो हे जे फोटो आहेत ते ॲड करून घेतो. तोपर्यंत व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर तीन पॉईंट पाच सेकंद जवळ यायचं आहे, प्लस ते क्लिक मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला तो कोणता फोटो पाहिजे असेल तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. आधीची जी लेअर आहे इथून पुढच्या बीटपर्यंत म्हणजे सहा पॉईंट बारा सेकंद वाढवून घ्यायचे आहे. वरती तीन डॉटवरती क्लिक करून तर फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर इथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत इथून व्यवस्थित अशा प्रकारे आपली बीटनुसार ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर ॲड करायचं तुम्हाला माहितीच असेल तर कशा प्रकारे फोटो जे आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला वरती काय करायचं, तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. फोटो ॲड करण्यासाठी इथे खाली तुम्हाला मित्रांनो प्लस आयकन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुमचा जो काय फोटो असेल तुमच्या मॉडेलचा इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर नेक्स्ट जो बाण आहे त्यावरती जायचं आहे, इथं एक्स्ट्रा पार्टचा कट करायचा आहे. वरती तीन डॉट दिसत आहे, ते तीन डॉटवरती क्लिक करून इथे मित्रांनो फिल कॉम्पोजिशन एरिया आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपला फोटो जो तो ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आणि मी फोटो जो आहे तो ॲड करून घेतो. वरती तीन डॉटवरती फिल कॉम कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथं आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. त्याला जर इफेक्ट मित्रांनो तुम्हाला लाव जर लावलेला नसेल तर मी अशा प्रकारे इफेक्ट जो आहे इथून लावून घ्यायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे, पुढचा फोटोवरती क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करून थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत तुम्हाला आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर परत तुम्हाला यायचं करेक्ट तीन पॉईंट सहा सेकंदावर जो फोटो आहे आपला तो फोटो त्या फोटोवरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून हा जो इफेक्टला पेस्ट करून घ्यायचा आहे आणि परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. परत पुढच्या फोटो जो आहे एस पी वनचा ते तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला तो कॉपी करायचा आहे. परत थोडंसं बॅक येऊन आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर सहा पॉईंट बारा सेकंदचा जे काय पुढचे फोटो असेल तीन चार, या तीन चार फोटोला हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून ॲड करून घ्यायचा आहे. तर इफेक्ट कसा ॲड करायचा हे तुम्हाला माहितीच आहे. तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे खाली कोपऱ्यात तुम्हाला इथे इफेक्ट दिसतात, यावरती क्लिक करून तीन डॉटवरती क्लिक करून इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, करेक्ट यायचं आहे सुरुवातीला पूर्णपणे प्लस ते क्लिक ने मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला इथे चोवीस सेकंदाचा एक व्हिडिओ दिला, तो व्हिडिओ ॲड करून त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. ते मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे, इथं रोटेटमध्ये जायचं आहे. रोटेटमध्ये गेल्याच्यानंतर प्लस नाईंटी डिग्री किंवा मायनस नाईंटी डिग्री करायचं आहे. वरती तीन डॉलर दिसत आहे, परत तसं करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. पिन कॉम्पोजिशन एरिया केल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला यायचं आहे तीन पॉईंट पाच सेकंदजवळ आपल्या फोटोवरती क्लिक करून म्हणजे आपल्या व्हिडिओवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट जो कट करायचा आहे. तर मित्रांनो मी व्यवस्थित फिल कॉम्पोजिशन एरिया करून घेतल्याच्यानंतर ह्या व्हिडिओ तुम्हाला अशा वेळी क्लिक करायचं आहे.
आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला करेक्ट आणायचा आहे फोटोच्या पाठीमागे. तर बघू शकता अशा प्रकारे फोटोच्या पाठीमागे आणल्याच्या नंतर तर तुम्हाला काहीसं जे अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर आपल्याला त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ते ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटवरती क्लिक करून ह्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. मी आपला व्हिडिओ जो आहे तो व्यवस्थित अशा प्रकारचा तो उठून दिसणार आहे. त्यानंतर यायचं तुम्हाला तीन पॉईंट पाच सेकंदजवळ प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. अजून एक पाच सेकंद तुम्हाला एक व्हिडिओ दिला तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्या नंतर सहा पॉईंट बारा सेकंदजवळ जायचं आहे. व्हिडिओ क्लिक करून याचा एक्स्ट्रा पार्ट जो तो कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्याच्या नंतर इथं मित्रांनो तुम्हाला ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटवरती क्लिक करून ह्याला पण स्क्रीन करून घ्यायचं आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्म जाऊन ते तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो मित्रांनो शेप आहे मी आपला व्हिडिओ जो तो अशा प्रकारे मोठा करून घ्यायचा आहे. फोटो व्यवस्थित आपला जो तो अशा प्रकारे दिसला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला यायचं आहे पूर्ण सुरुवातीला प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आता मित्रांनो ह्याच्यावर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन थोडासा अशा प्रकारे लहान करून तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर जर मी वरती सेट सेंटर सेट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला वरती सेटिंग्स आला शेअरचं आयकन दिसत आहे, ते शेअरच्या आयकनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.